तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मेटकरी. आज आपल्याला आहे लेंगरेवाडी येथे आणि यांच्या बैलांची संपूर्ण माहिती घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार. उत्तम नामदेव कोळीकर, राहणार लेंगरेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हां. म्हणजे ह्या बैलगाडी राऊंड क्षेत्रात का आला काय तुम्ही? म्हणजे
झाले की 20-25 वर्ष झाले की या क्षेत्रामध्ये आहे.
राऊंड क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे सुरुवात कुठून कशी केली काय तुम्ही?
सुरुवात आपली मिनटं बैलगाडी मामाजी पळत होती ना, तेव्हापासून आम्हाला लहानपणीच त्यांच्या पाठीमागं जाऊन आम्हाला पण त्याचा छंद लागला.
हां हां, लागला होय. हां, म्हणजे सुरुवात चांगली 20-25 वर्षापासून आहे म्हणायचं.
हो.
तुम्ही कुठं गाडी हाणाय कुठं असता का?
नाही नाही, गाडी नाही. आपण गाड्या बघायला जिथं शर्यती असतील तिथं आपण जरूर जाणार.
किती आहेत काय बैल आता हे?
बैल आहे की 7-8 बैल आहे की.
हां, 7-8 बैल खोंड हे काय.
हो.
म्हणजे आपला हे फक्त बैलगाडी क्षेत्रातला व्यवसाय करता का दुसरा आणि काय व्यवसाय?
नाही, शेती वगैरे सगळं बघून असते आपलं.
हम्म. तुमच्याकडे वळू पण आहे वाटतं.
हा, वळू पण आहे.
हां, वळू कुठून घेतला होता काय तो?
वळू आपण कर्नाटकमधून आणला की.
आता गया ही भरायला चालू आहे का बंद आहे काय?
हो, गया भरवायला चालू आहे ना.
ही बैल काय सगळी व्यापार लाईनची आहेत का?
हा, एपर लाईनची काय घरची आहे ते घ्यायचं विकायचं चालूच असते.
व्यापार लाईनची म्हणजे घेणं विक्री चालूच आहे.
हम्म.
हां, ही कुठून घेतलाय काय हा?
हा पलीकडला घेतलाय का अलिबागवरून.
अलिबागवरून होय.
हम्म.
केवढ्याला घेतलाय काय तो?
तो घेतला की 60,000ला घेतलाय.
60,000ला घेतलाय होय. म्हणजे का आपला म्हणजे मिनटावच आहे का
नाही, आपला यात्रेसाठी घेतलाय.
यात्रेसाठी होय?
हम्म.
म्हणजे ही जोड आता यात्रेला जायची आहे का?
हा, बघू आता पलीकडला तर जाणार आहे, मग त्याच्या जोडात बघू.
हम्म. काय आता विक्रीसाठी काय ती ह्यातली का?
हा, विक्रीला पण आहेत ना.
हां, किती आलं तर द्यायचं आहे काय हा?
त्याला द्यायचा की 70-75 आलं तर द्यायचा.
70-75. काय पाऊंड किंग धुडकी किंग काय?
पावन किंग आहे.
आणि ही किती ह्याचं नाव काय ह्या बैलाचं?
हे आहे की सर्जा.
सर्जावी. हा कुठून घेतला होता काय?
हा घेतलाय बनपुरीमधून.
बनपुरीमधून होय. केवढ्याला घेतलाय काय?
तो घेतलाय ना 60,000ला घेतलाय.
60. किती आलं तर द्यायचं आहे काय ह्यो?
70 पर्यंत आलं तर द्यायचा.
70 पर्यंत. काय पाऊंड किंग धुडकी किंग काय?
पावंड आहे ह्याला पण, फुल पावंड आहे.
फुल पाऊंडाचा आहे. आणि ही पलीकडची जोड ही मैदानाची आहे काय?
हे आपलं आदत मध्ये दोन्ही पण पळत होती ना.
हम्म. आता मैदानामध्ये असते ती.
हा,
हा, कोणकोणत्या ठिकाणी मैदानाला गेलती काय?
तिथं लेंगरेवाडी आपल्या गावठीमध्ये केले, पुन्हा जनरल मध्ये केले.
हम्म. गावठीमध्ये किती केल्यात काय नंबर ह्याने?
एक 4-5 नंबर केलेत की.
4-5 नंबर केल्यात म्हणायचं गावठीमध्ये.
हो.
हा, आता कुठं पुढं मैदानाला कुठल्या काढायचं आहे ते काय?
नाही, काढणार ना मैदानमध्ये असेल तिथं जाणार आपण.
हम्म. आता कुठलं मैदान ह्यांना धरून ठेवलंय का बाबा, का तसं काय नाही?
नाही, तसं काय धरून वगैरे नाही ठेवलेलं.
हम्म. हा, म्हणजे 2-3 मैदानात नंबर केला म्हणजे एक सगळं एक नंबरनं सगळं गाजवलंय म्हणा.
हा. हो हो.
आता म्हणजे खरेदी कुठनं काय कशी केली काय ह्यांची?
खरेदी का?
हा.
हे आणलाय ना सलगरीवरून आणलाय.
केवढ्याला आणलाय काय ह्यो?
हे आणलाय की 1 लाखाला बसलाय आपल्याला.
1 लाखाला. हा, किती आलं तर द्यायचा का काय? हा देत नाही.
नाही, बघू, तसं काय नाही, सध्या तर काही इच्छा नाही तशी, मग पुढच्या पुढं बघू.
ह्यो पलीकडचा कुठून आणलाय काय?
हे आपला गाईचाच आहे घरचा.
घरच्याच घ्यायचा आहे.
हा.
ह्याचं मी पण आता बरेच लेंगरवाडी म्हणा, आटपाडी तालुक्यात बरंच नाव ऐकले ह्याचं.
हो.
हा, म्हणजे हे तर किती मैदान मारले काय?
त्याने एक 5-7 मैदान मारले ना.
5-7 मैदान.
हो.
काय सतत नंबरातच आहे बहुतेक ह्यो.
हो, नंबरातच आहे.
आणि सलग 2 दिवस पळून पण काहीतरी नंबर केला होता ना मिनिट मैदानामध्ये.
हो, केलाय. होय.
ह्याला काय मागणी आली असेल काय?
मागणी 1.5 1.75 पर्यंत मागते त्याला, पण आपल्याला काय द्यायचंच नाही हो.
1.5 1.75 पर्यंत. म्हणजे यात्रेला असतो बैल का आपला हे?
नाही, यात्रेला अजून नाही नेलेलं याला.
हम्म.
म्हणजे आता इथं आपलं पळवलेलंच आहे, यात्रेला वगैरे नाही चाललंय ते, या वेळेस न्यायचा, मग बघूया काय होते.
हम्म. हम्म. आता याच सरावही कसा असतो काय आता चिंचणी मायाका जायला म्हणा किंवा आता
सराव आपलं शेतीमध्ये नांगर वगैरे असतोय, परत छकड्याला फिरवायचं, इकडं आरेवाडीपर्यंत जातोय, परत इकडं आटपाडी, करगणी, खरसुंडी असं राऊंड असते.
हम्म. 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 आता हे मिनिट मैदानाला पट्टा केवढा असतो काय म्हणजे याला?
असतो एक 5 किलोमीटर पर्यंत असतोय ना.
हा, 5 किलोमीटर पर्यंत. आता हे 5 किलोमीटरला झेपू पळायचं म्हटलं तरी घरी कसा सराव असतो यांचा काय?
घरी आपली मेहनत नांगराजी वगैरे असते ना.
नांगराजी वगैरे.
हा, परत तालमी देतो.
तालमी वगैरे देता.
हा.
यासनी आता खुराकामध्ये काय असतं काय यासनी खायला?
खुराकमध्ये असते की खपरी पेंड, सातू, उडीद असते आणि दूध असते.
हा. हम्म. दूध दूध किती असतं काय यासनी?
दूध असते की एक 2-2.5 लिटर एका टायमाला देतो.
एका टायमाला 2-2.5 लिटर आहे. मग आता ह्यांना म्हणजे वाळली वैरण असते का वल्ली वैरण घालता काय?
वाळली पण वली पण दोन्ही बी असते.
हा, म्हणजे आता शर्यतीला आता उद्या जायचं समजा, मग शर्यतीच्या आधी कसं कसं नियोजन असतं का ह्यांचं?
हा. जर समजा उद्या आपल्याला शर्यतीला जायचं असेल तर आज संध्याकाळपासून त्याला अन्न पाणी बंद असते.
हम्म. अन्न पाणी बंद, डायरेक्ट दूधच फक्त.
हा, फक्त दूध फक्त द्यायचं.
मैदानावर गेल्यानंतर काय वैरणी असते असं नाही का, तसं काय नसतं?
नाही नाही, तसं नाही, पळून आल्यानंतर संध्याकाळ घरी आल्यानंतरच परत.
घरी आल्यानंतर आपलं धुवून वगैरे सगळं फ्रेश करून म्हणजे परत वैरणी घालायचं, चारा द्यायचा.
हा. नंतर फ्रेश करून मग चारा द्यायचा त्याला.
ही कुठून घेतले का ही जोड?
हे आणले की आपण सांगोलमधून आणले की.
सांगोलमधनं. हा कितीची खरेदी आहे का ही?
हे जे आहे की 60,000 खरेदी आहे की.
60,000ची खरेदी आहे. हा काय देवाला यात्रेला जाण्यासाठी आहे का?
हा, यात्रेसाठीच घेतलाय.
यात्रेसाठी. मग काय आली आली किंमत तर दे का? हा काय दे नाही.
नाही नाही, देवासाठीच घेतलाय.
आली तर काय दे नाही, देव करूनच परत काय असेल ते.
हा, देव करून.
ह्याचं नाव काय?
हे आहे की बारशा.
बारशे. हा, घोडं पण आहे का काय?
घोडं आपण खोंड वगैरे शिकवायला पुन्हा शर्यतीसाठी घेतलाय आपण.
म्हणजे घोडं खास आपलं प्रॅक्टिससाठी वगैरे.
प्रॅक्टिससाठी घेतलेला आहे.
हा, प्रॅक्टिससाठी.
हा.
आणि ह्यो पलीकडचा खोंड काय कुठला आहे का?
पलीकडचं आपल्या घरच्या गाईच आहे.
घरच्या काय मैदानात कुठं पळवलाय का?
नाही, छकड्याला वगैरे पण मैदानाला काय अजून नाही, लहान असल्यामुळे, पण सध्या त्या नादाचा आहे तो पण.
म्हणजे मैदानात काढायला नादात आहे म्हणायचं.
हा.
हा, त्याचं नाव काय?
त्याचं आहे की सुंदर.
सुंदर आहे.
हा.
आता ह्याच नवीन खोंडाचं आता कशी शिकवण आहे का ह्याला ह्या सगळ्याच?
शिकवण कसं लहानपणी आपण जरा शिकवाय कसं आहे, थोडं जर आपण हे केलं तर व्यवस्थित चालते ना.
म्हणजे आता नवीन आहे बाबा, गाडीला झुपताना जरा हे हालचाल जरा बऱ्यापैकी करते ते.
हा, हालचाल होते आणि ते थोडं मेहनत घेतली ना, एकदा शिकल्यानंतर काय अडचण येत नाही परत.
हा हा, म्हणजे आता ह्यांना कशा प्रकारे शिकवता काय तुम्ही ह्यासनी म्हणजे असं?
शिकवायला कसं सुरुवातीला कसं आहे, थोडं पोरं वगैरे लागते शिकवताना.
हम्म हम्म
एक 2-4 दिवस आपण हे केल्यानंतर खोंड शिकले का मग नंतर चालते व्यवस्थित.
हम्म ही म्हणजे आदत मैदानाला असते ती का?
हा, आदतला.
हा, कुठं काढली ती का?
नाही, अजून नाही, बा लहान आहेत त्याच्यामुळे अजून काय काढली नाही ती.
आणि काय कुठं नाही ती काढली होय?
हा, पण हा, इथून पुढं काढायची.
आता काय कुठं काढायची येते का काय? इथून पुढे म्हणजे काय गावेल तसं मैदान, मिनिट मैदान का जनरलची आहे ती काय?
गावात नाही नाही, जनरलची पण असते, मिनिटची बी असते.
मिनिटची पण आणि जनरलची पण होय. हा, जनरलला कुठे नेली ते नाही गाडी काय?
जनरलला ती गाडी नेलेल्या.
हा, ती गाड्या नेली ते.
हम्म.
हा, कुठं कुठं नेलत्या काय ते गाड्या?
हे मासावाडी, बनपुरी याचे आपल्या आसपासचे गाव आहे तिथं जातो.
हे म्हणजे आपल्या आसपासच्या गावात असते ती म्हणायची.
हो,
कुठल्या गटात पळते ती काय जनरलमध्ये?
आपल्या आदतमध्ये पळवले ते आपण.
आदतमध्येच पळवले तुम्ही. जनरलमध्ये काय नंबर वगैरे काय केलं का?
हो, केलेत की दुसरा तिसरा जनरलमध्ये 5-6 ठिकाणी झाले.
दुसरा तिसरा होय. यासनी आता गाडीवान कोण असतं काय म्हणजे?
गाडीवान शिवाजी लेंगरे असतात की.
शिवाजी म्हणजे ते म्हणजे आता वयस्कर आहेत ते.
हा, हे मामा.
हे मामा असते ते गाडीवान. आता ह्या वयात ह्यासनी जमतंय गाडी आणि आता एवढं वय झालंय आता हे.
जमते की पहिल्यापासून त्यांना प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळं त्यांना काहीच वाटत नाही.
म्हणजे त्यासनी काय वाटत नाही, म्हणजे गाडी त्यांचं ते सगळं आणते ते म्हणायचं.
हा. हो, गाडी त्यांचं तेच आणते.
म्हणजे आता तुमचा आता ह्या क्षेत्रात येण्यामागं काय गुरु कोण भेटला काय तुम्हाला?
गुरु कोण आहे, मामांच्या पाठीमागच आम्ही शिकलो सगळीजण.
म्हणजे आपलं गुरु म्हणलं ह्या क्षेत्रात तर मामाच आहेत म्हणाय.
हा, मामा मामा.
हा, म्हणजे मामांना नाद लावला, तुम्ही ह्या क्षेत्रात आला आणि आता आपल्या भागात बऱ्यापैकी तुमचं नाव आहे म्हणायचं आता.
हा, तेच की. हो, आपल्या मामा जातात जवळजवळ तालुक्यात च्या आसपास नाव आहे ना.
आसपास नाव आहे.
हो.
चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
ही आता तुम्ही गाडीवान म्हणताय तर बऱ्यापैकी तुमचं नाव ऐकले, गाडी हाणता तुम्ही बैलगाडी क्षेत्रात. म्हणजे सुरुवात कशी केली काय गाडी हाणायला?
सुरुवात केली ती अशीच आमच्या आजोबाच्यापासून आहे हो.
आजा म्हणजे पहिली गाडी कुठल्या मैदानात हाणली होती का?
पहिली गाडी आणली होती अनसवाडीला.
आणि सोडला पहिली गाडी आणली.
होय.
मग तिथे कसं म्हणजे दुसऱ्या गाडी होता का आपल्या आपली स्वतःच्या?
आपली स्वतःची गाडी.
स्वतःच्याच गाडी होता व्हय.
होय.
तिथे किती बसला काय अनसवाडीत?
पहिला नंबर.
तिथं किती साली गाडी आणली होती काय तुम्ही?
2011-12.
2011 साली आणली होती म्हणायचं.
होय.
तिथनं जी सुरुवात झाली त्यात 2025 पर्यंत बऱ्यापैकी नाव आहे म्हणायचं तुमच्या राऊंड क्षेत्रात.
होय.
हा, राऊंड क्षेत्रात येण्यामागचं म्हणजे रहस्य काय, म्हणजे कसं कसं आला म्हणजे ह्या क्षेत्रात तुम्ही काय?
आमचा खानदानीच पेशा आहे हो.
म्हणजे तुमची वाडवडलापासूनच नाद आहे म्हणायचा.
वाडवडिलापासून नाद आहे आमचा.
वाडवडलापासून. म्हणजे तुम्हाला ह्यामध्ये गुरु कोण भेटले बाबा की आपल्याला ह्या क्षेत्रात जाऊन पुढे नावच करायचं म्हणून?
आमचे वाडवडील.
वाडवडील.
होय.
म्हणजे वडिलाच्या मागे पहिले जात होता म्हणायचं तुम्ही ह्या क्षेत्रात.
होय.
गाडी हाणाय जात होता का?
नाही, बघाय बी जात होतो, हाणाय बी जात होतो.
बघायला जात होता होय?
बघाय जात होतो, गाडी हाणाय जात होतो.
हम्म.
आणि ती बी असं बी आम्ही हे केलं नाही, समोरच्याला सांगून नंबर पहिला केला आहे.
हम्म. म्हणजे आपण डायरेक्ट चॅलेंज करूनच नंबर केल्यात म्हणा.
चॅलेंज करून पहिला नंबर आज करणार, तुझं काय असेल ती करून घे म्हणून सांगून केला आम्ही.
हां हां. म्हणजे लय त्यावेळेस म्हणजे लय रक्तातच नाद होता म्हणायचं.
हां, अजून बी आहेच हो, अजून बी आहे, अजून बी.
हम्म. अजून बी आहे. म्हणजे आता गाडी हाणाय किती घेता काय तुम्ही?
काय पैसे आम्ही रुपया कोणा घेत नाही, एक रुपया.
हा, रुपये तसलं काय घेत नाही. आता जे नवीन जे पोर आहेत ते आता गाडी हाणाय पैसे घेते ती म्हणा, मी त्यांच्यासाठी काय सांगताल तुम्ही बाबा पैसे घेते ती म्हणून?
होय, ते रोजगार नेते ते हो,
हम्म.
त्यांना रोजगार नेते ती.
रोजगार नेते ते. हम्म. आता नवीन जे पोर आहेत बाबा बैल शिरतील नाही नाही टायमिंगला लय घाय गडबड करते ते, मग त्यांच्यासाठी काय सांगचाला तुम्ही बाबा?
त्यांना कसे अनुभव आला तो?
हम्म.
त्यांना अनुभव नाही, त्यांची हजेरी मिळाली, विषय संपला ना, त्याचा नंबर येऊ नाही तर नाही येऊ.
आता नवीन जे पोरं बाबा आता शर्यतीला बैल पळवायचे ते, आणि त्याची घरचीच बैल आहेत, ते घाय गडबड जरा बरी करतील, मग त्यांना काय सांगचाला तुम्ही बाबा हे म्हणजे?
होय, नाही त्यांनी थोडं शांततेत घ्यावं.
हा.
शांतीत घेऊन बैलां भर खाल्ल्याशिवाय गाडी पळता येत नाही.
हम्म.
बैलां भर खायला लागत्या तेव्हा गाडी पळत असते.
हम्म. बैलांना भर खाल्ले तरच मग गाडी पळवा येते.
गाडी पळवायची, बैल भर खात नाही तर त्यांच्या नादाला लागायचं नाही.
हम्म. आता काय लोक जे बॅटऱ्या लावते ते बैलांना करंट लावून पळवते ते, मग त्यांना काय सांगचाला तुम्ही? म्हणजे नवीन पोरं जायचं सगळं समजा तशात सगळे.
बॅटरीला बैल कधीच पळवाय नसतो.
हम्म.
बॅटरी तुम्ही आता तुमच्यापाशी बॅटरी आहे, पण पळताना बॅटरी आहे का?
हा. हम्म, नाहीच की.
नंबर कसा करणार तुम्ही?
हम्म.
ती बैलच बॅटरीचा पाहिजे हो, बैलाच बॅटरी लागते अंगची,
हम्म. म्हणजे अंगचा करंट लागतोय बैलांना.
अंगचा करंट लागतो तेव्हा नंबर होतो.
म्हणजे आता काय पोरं आणते ते बाबा 50-60ची वस्तू आणि मोठ्या मैदानात पळवते ते, नंबर नाही लागे बैलाला मारहाण करते ते, बॅटऱ्या लावा लावी करते ते, ही सगळी चुकीची पद्धत आहे म्हणायची.
ही चुकीची पद्धत आहे त्यांची, चुकीची पद्धत. त्यांना इथून पुढं कधीच नंबर होणार नाही.
हम्म. असं केलं ना.
होय, कधीच होणार नाही.
हम्म. आता तुमच्या मागं कोणाला तुम्ही गाडी आणाय शिकवतोय का, शिकवलंय का?
शिकते ते मागे, आमचं पेशाच होय हो खानदानी, मागे तरी
हम्म. म्हणजे तुमच्या मागं आता मगाशी तुमचा मुलगा बघितला, मुलगा पण बऱ्यापैकी गाडी आणत होता.
हाणणार की
हा, त्यांना आता कुठं मैदानात कुठं काढायचं, त्यांना मैदानात गाडी आणायला द्यायची आहे का?
द्यायची की द्यायची, पण आपल्याला पटली तर द्यायची हो.
हम्म. हम्म. म्हणजे कशी कशी गाडी आणतोय बघून मग.
गाडी हाणलेली मग द्यायची.
हा, म्हणजे तुमच्या मागेही असतो हाणायला कधी गाडी का, का ते एकटंच असता तुम्ही गाडी हाणाय मैदानात?
गाडी नाही माझ्या मागे दुसरं कोणतरी असतं किंवा मुलगा असतो किंवा अनेक कोणाला बनवत कोणाला बी घेता येतं, त्याला काय
हम्म. हम्म. म्हणजे व्यापार लाईन पण आहे तुमचे सगळे.
सगळंच आहे,
हम्म. सगळंच करताय तुम्ही.
सगळंच करतो.
हम्म. चालतंय, तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
9552 66 25 92 92.
हां. 662592. चालतंय, धन्यवाद. तर मित्रांनो, हे होते आपले उत्तम नामदेव कोळेकर आणि शिवाजी लेंगरे यांचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये सांगा आणि इथून पुढे तुम्हाला कोणाची माहिती पाहिजे हे सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आपण खाली नंबर दिलेला आहे, या नंबरवरती कॉल करू शकता आणि आपला जे व्हिडिओ हे तुमच्या मित्रांबरोबर व सगळ्याकडे आपला व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर हे सगळ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा.